हॅलो, नमस्कार, मी राज कन्स्ट्रक्शनचा सुरेश बाबा. या ठिकाणी आपलं कॉलम फायनल झालेले आहेत, जिना फायनल झालेला आहे, स्लॅबची तयारी चालू आहे. त्याच्यामध्ये आपण बॉटम आज टाकून घेतलेले आहेत. बॉटम लाईन क्लिअर झालेले आहेत. बॉटम कशा प्रकारे टाकतात, कसे टाकतात, वासा किती फुटावर लावायचा असतो, त्याच्यामध्ये सगळं दाखवलेलं आहे. मिनिमम आपण 2 फुटा वासा लावलेला आहे बॉटमला. बॉटमची हाईट खालून 9 फूट आहे, 9 इंचाची बॉटम आहेत. अशा प्रकारे 2 BHKचा प्लॅन या ठिकाणी बसवतोय आपण. आणि बाहेर या ठिकाणी बाल्कनी येणार आहे 3 फूट. ते उद्या ठोकल्यानंतर तुम्हाला दिसेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बॉटम कसे, लाईन कशी केली, बॉटम कसे ठोकल्यात, वाशे कसे लावल्यात हे तुम्ही बघू शकता. दाखवतो तुम्हाला, हे बघा. या काढला तो आधी व्हिडिओ, तेच दाखवायचं पण. हे असं सगळं. तिळा नाही तुटलाय रे असं स्लोपमध्ये.
हा, चला जातो.
हे काढले.
हा, बरोबर आहे. हा, लगेच जायचो मी, तुम्ही तिथंच थांबा.
कसं आहे कुचकं नाव नसतं गाबडे. कोणता
उचला उचला उचला, कच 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 समजत उचलायचे,
कोणता उचला, कोणता उचला
उचला.
या ठिकाणी तुम्ही सगळं बॉटम बघितलेले आहेत. तर कसं वाटतंय फिनिशिंग कशी, कामाची क्वालिटी कशी, काम करण्याची पद्धत कशी आणि लाईन लेवल कशी, याच्याबद्दल तुम्ही कमेंट करा. आणि काही याच्यातली माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर येऊन माहिती घेऊ शकता मित्रांनो. फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि कोणाला काही माहिती लागल्यास कमेंट करून नक्की कळवा. आपण घर कसं बांधतात, कुठला मटेरियल किती लागतो, जागेची साईज, प्लॅननुसार सगळ्या गोष्टी बनवून देऊ शकतो आणि देतो. क्वालिटी नंबर 1. थांबायचं का, थांबायचं नाव नाही घ्यायचं. रेट मस्त, क्वालिटी जबरदस्त. फॉलो सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय, टेक केअर. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.